केवळ जिल्ह्यातीलच नाही तर राज्याच्या राजकारणात मोठा दबदबा असलेल्या विखे परिवारातील सुजय विखे यांचा पराभव निलेश लंके यांनी केला. आता खासदार झालेल्या निलेश लंके यांनी काय सांगितले या विजयाचे रहस्य?
माझी एक सवय, कुठली गोष्ट करायची ना पूर्ण आत्मविश्वासाने करायची. लोकसभेची निवडणूक लढवण्याचा मी निर्णय घेतला. पवार साहेबांनी मला सांगितलं की तुला ही निवडणूक लढावं लागेल. लोकसभेची निवडणूकच लढवायची तर मग आमदारकीचं कशा आवडून धरायची, राजीनामा देऊन टाकला. आणि शेवट मी राजीनामा दिला, पण माझ्या सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हातात घेतली, म्हणून आज विजय आपल्याला पाहायला मिळाला.
या निवडणुकीत प्रचारादरम्यान सोशल मीडियावर निलेश लंकेंचा मोठा ट्रेंड दिसून आला. मात्र आपल्याला हा सोशल मीडिया काही कळत नाही, पण आपल्या लोकप्रियतेचं रहस्य काय याचीही उकल खासदार निलेश लंके यांनी यावेळी करून दिली.
आता सोशल मीडियाचं मला एवढं काही कळत नाही, कारण ते हाय टेक्नॉलॉजीचा विषय आला ना. पण माझी जनतेशी नाळ शंभर टक्के जोडलेली. तुम्ही बघितलं असं ना, मी आंघोळीला जाताना पण लोक दारात आले का नाही, आपलं कामच असते. बाहेर पार लोक आता माझ्या अंगावर बसायचे राहिले होते. आपलं हे नातं हे टिकून ठेवायचं.
निवडणुकीत दिग्गज विखे समोर असताना आपल्याला टेन्शन आलं का या प्रश्नावर काय म्हणाले खासदार निलेश लंके, ऐका.
मी एक खेळाडू प्रवृत्तीचा मनुष्य, म्हणजे मला बालवयापासून एक खेळाची आवड असल्यामुळं माझा एक कुस्ती छंद होता. तो खेळसुद्धा एकदम आनंदाने खेळायचो. राजकारणात आल्यानंतर सुद्धा एकदम आनंदाने खेळ खेळायचो मी. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल, मी विधान लोकसभेचा फॉर्म भरला, माझा पर मतदान प्रक्रिया झाली, आपलं मतदान झालं, काल निकालापर्यंत मी ट्रेसमध्ये होतो का, एकदम आनंदाने खेळ खेळायचा. त्याच्यामुळे काय नसतं, निवडणूक हे जनतेने एकदा हातात घेतली ना, निवडणूक एकदा आपण फॉर्म भरला का लोकांच्या हातात देऊन टाकायची, जुळत असतं बरोबर.
पारनेर तालुक्यातील हंगागावचे ग्रामपंचायत सदस्य ते नगर दक्षिणेचे खासदार या एकूणच प्रवासाचे रहस्य यावेळी खासदार निलेश लंके यांनी News Nagari शी बोलताना सांगितलं.
एनर्जी असते ना, एनर्जी हे सर्वसामान्य लोक ही माझी एनर्जी, जनता ही माझी ऊर्जा आहे, त्यामुळे हीच ऊर्जा कामाला आली मला.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने नगर जिल्ह्यातील शिर्डी आणि नगर दक्षिण या दोन्हीही लोकसभेच्या जागा महाविकास आघाडीकडे आल्या आहेत. आता जिल्ह्यात महाविकास आघाडीबरोबरच देशातही महाविकास आघाडी अर्थात इंडियाचं सरकार येईल असं भाकीत यावेळी खासदार निलेश लंके यांनी व्यक्त केलं आहे.
स- इंडिया आघाडी सरकार येणार आहे. माझं वाक्य तुम्ही रेकॉर्ड करून घ्या. इंडिया आघाडीचं सरकार येणार आहे देशात आणि इंडिया आघाडी सरकार आलं ही बाईट परत रिपीट लावा.
कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकसभा निवडणूक लढवायचीच या जिद्दीमुळं आपल्या आमदारकीचा राजीनामा देऊन निवडणुकीत उतरलेले निलेश लंके आता विजयी झालेले आहेत. आता खासदार झालेले लंके यांच्या डोळ्यासमोर नगर दक्षिणेतील विकासाचं काय व्हिजन आहे हे त्यांनीच सांगितलं आहे.
हा भौगोलिक परिस्थिती अतिशय मोठी आहे. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळे प्रश्न, बहुतांशी भागामध्ये पिण्याच्या पाण्याचे आणि शेतीच्या पाण्याचे प्रश्न आणि प्रत्येक तालुक्यात बेरोजगारीचा प्रश्न हा महाभयंकर आहे. आता निवडून आलो ना, आता काम करावं लागणार प्रत्यक्षरित्या, काम करू आपण.
शरद पवार यांनी मोठ्या विश्वासानं निलेश लंके यांना मैदानात उतरवलं होतं. निलेश लंके यांनीही साहेबांचा विश्वास सार्थ ठरवला. साहेबांशी काही बोलणं झालं का यावर खासदार लंके म्हणाले की साहेबांचा फोन आलता, ते मला म्हणाले चल माझ्यासोबत दिल्लीला.
माझं आणि पवार साहेबांचं कालच बोलणं झालं. पवार साहेब दिल्लीला आहेत आज. साहेब दिल्लीहून आले की मला म्हणले फोन करतो, लगेच भेटतो. मला तर साहेब म्हणले चल दिल्लीला जाऊ आपण बरोबर. मला आता काय दिल्लीला जाऊन आता आपल्या लोकांना भेटलं पाहिजे ना.
आपल्याला या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांनी साथ दिली, मदत केली. याबरोबरच ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी तर आपली स्वतःची निवडणूक समजून काम केलं असं यावेळी खासदार लंके यांनी आवर्जून सांगितलं.
सगळ्यांनी मदत केली. म्हणजे मी आता एक अंडरलाईन केलं मगाशी की बाळासाहेब थोरात आणि स्वतःची निवडणूक असल्यासारख्या निवडणुकीत फॉलोअप घेतलेला आहे. त्यामुळे मी आता थोरात साहेबांना भेटायला जाणार आहे आणि जिल्ह्याचे सगळे सगळे असं कुणी नाही हा, म्हणजे काँग्रेसचे थोरात साहेबांनी निवडणूक स्वतः असल्यासारखी पार पाडली. आमचे राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हा अध्यक्ष फाळके तात्यांनी ही स्वतः उमेदवार असल्यासारखी निवडणूक पार पाडली. म्हणजे त्यांनी तर मा मला डॉक्युमेंटली पडद्याआडचं मला पाहूनच दिलं नाही, त्यांनी बघितलं. आमचे जिल्हा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख गाडे सर तर आमचे नेतेच होते, मी शिवसेनेत असल्यामुळे त्यांनी मला पहिलं तालुका प्रमुख केलं होतं. त्यांनी सुद्धा स्वतः निवडणूक असल्यासारखी पार पाडली. अजून तुमचे आपले केजरीवाल साहेबांच्या पक्षाचे जिल्हा अध्यक्ष असो, कम्युनिस्टांचे प पदाधिकारी असो, आणि विशेष मला ही गोष्ट एक जाणवली, आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता, आंबेडकरांच्या विचारावर चालणारा कार्यकर्ता, त्यांनी मला साथ दिली. छोटे छोटे अल्पसंख्याक म्हणून ज्या समाजाकडे पाहतो, विशेष करून नगर शहरामध्ये ख्रिश्चन समाज म्हणून एक एकदम अत्यल्प आहे, त्या समाजाने पूर्णपणे निवडणुकीत मला साथ दिली. मुस्लिम समाजाच्या बाबतीत कधी मताचा टक्का वाढत नाही. म्हणजे का मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत आमच्या मुकुंदनगर झेंडीगेट त्या भागात जर पाहिलं तर बावीस टक्के मतदान होतं, त्याच भागामध्ये पासष्ट सत्तर टक्के मतदान झालं. म्हणजे ही प्रत्येक माणसाने निवडणूक हात घेत हातात घेतली. शेतकऱ्याला ना शेतकऱ्यांनी, दूध उत्पादकांनी, बेरोजगारांनी, खऱ्या अर्थाने ही निवडणूक हातात घेऊ.
विद्यमान खासदार असलेले सुजय विखे यांचा पराभव हा विखे परिवाराला मोठा धक्का आहे. आता येणाऱ्या विधानसभेत खासदार झालेले निलेश लंके काय भूमिका घेणार याबद्दल विचारलं असता लंके यांनी मोठं वक्तव्य केलं आहे.
सगळे आमदार निवडून घेऊन जाणार मी महाविकास आघाडीची, घेऊनच जाणार, शंभर टक्के होणार बाराची बारा आणि पुढल्या यांचे बाराच वाजवणार.
खासदार झालेले निलेश लंके यांच्या हंगागावातून राजेंद्र त्रिमुखे, News Nagari, अहमदनगर.